नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर येथे अवकाळी नुकसान भरपाईसाठी एक मोठी अशी एक बातमी समोर आलेली आहे. तर या जिल्ह्याला एकशे ब्याण्णव कोटीची मदत जाहीर झालेली आहे. तर तो जिल्हा कोणता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर दोन हजार तेवीसमध्ये नोव्हेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीची जे काही अवकाळी पावसामुळे नुकसान झाले होते त्याच्यासाठी एक भरपाई म्हणून सरकारने घोषणा केली होती. तर या जिल्ह्याला एकशे ब्याण्णव कोटीची मदत करण्यात आलेली आहे. तर तो जिल्हा कोणता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास नक्की शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे एकशे ब्याण्णव कोटीची मदत अवकाळी नुकसान भरपाई होणार जमा, तर अशी एक हेडलाईन येथे आलेली आहे. तर तो जिल्हा कोणता असणार आहे? तर तो जिल्हा असणार आहे जालना. तर जालना जिल्ह्यासाठी एकशे ब्याण्णव कोटीची मदत जाहीर झालेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही खाली की दोन हजार चोवीस फेब्रुवारीचा दोन तारखेचा मजकूर असणार आहे. तर येथे दाखवले आलेले आहे की येथे बघू शकता तुम्ही की मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यात अवकाळी आणि गारपिटीने थैमान घातले. ते आठ दिवस वादळी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे पिकाचे नुकसान झाले होते. तर जिल्ह्यातील सहा तालुक्यांमध्ये शेतकऱ्याचे अवकाळी नुकसान झालेले आहे. तर त्यावेळी शासनाकडून पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले होते. तर पंचनाम्याच्या अहवालानुसार शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केलेली आहे. तर येथे बघू शकता तुम्ही की पंचनामेसुद्धा झाले होते आणि शासनाने आता मदत जाहीर केलेली आहे. तर जिल्ह्यासाठी एकशे ब्याण्णव कोटीची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर येथे बघू शकता तुम्ही मागील वर्षी सव्वीस ते नोव्हेंबर या काळामध्ये बेमोसमी पाऊस बरसला होता. जिल्ह्यातील भोकरदन, जालना, अंबड, घनसावंगी, परतूर, जाफराबाद तालुक्यातील गावांमध्ये नुकसान झाले होते. तर याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा येथे दाखवण्यात आलेला आहे की जालना जिल्ह्यातील जे काही दोन तालुके आहेत ते दोन तालुके या नुकसान भरपाईला मुकलेले आहेत. तर ते दोन तालुक्यांना ही नुकसान भरपाई मिळणार नाही. तर ते तालुके कोणते असणार आहेत? तर येथे बघू शकता तुम्ही अवकाळीमुळे नुकसान झालेल्या तालुक्यांच्या यादीतून बदनापूर आणि मंठा या तालुक्यांना वगळण्यात आलेले आहे. तर या दोन तालुक्यांमध्ये नुकसान झालेले नसल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर त्या यामुळे येथील मदतीच्या यादीमध्ये दोन्ही तालुक्यांचे नाव समाविष्ट नसणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जालना तालुक्यातील जे काही मंडळ असणार आहे तर ते मंडळ कोणते असणार आहे? तर येथे बघू शकता तुम्ही की जालना तालुक्यातील गोलापांगरी, जालना ग्रामीण, पाचनवडगाव, वाघरूळ, जहागीर, राम रामनगर, विरेगाव, सावंगी तलाव, नेर, शेवली ही मंडळे असणार आहेत. तर अंबडमध्ये सुद्धा दाखवलेले आहे, तर जाफराबादमधील सुद्धा येथे दाखवलेले आहे. तर तुम्ही येथे बघू शकतात. तर हे मंडळांना ही मदत मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना नस नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच ही मदत जे काय खात्यात जमा होणार आहे. तर जालना जिल्ह्यातील जे काही शेतकरी असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जालना जिल्ह्यातील जे काही सर्व शेतकरी असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर या अगोदर मी खूप साऱ्या योजनांबद्दल असेल किंवा नमो शेतकरी योजनेचा जो काही दुसरा हप्ता असेल किंवा पी एम किसानचा जो काही सोळा हप्ता असेल त्याबद्दल महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. तर त्या अपडेटवर मी एक व्हिडिओ बनवलेले आहे, तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. ते व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास नक्की शेतकरी मित्रांना शेअर करा. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.